नमस्कार मित्रांनो, आज आपण दुसरा पाठ बघूया, सूर्य, चंद्र व पृथ्वी. मागच्या लेक्चरमध्ये आपण चंद्राची उपभू व अपभू स्थितीपर्यंत माहिती बघितली होती. आता त्या समोरची माहिती बघूया. आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो. चंद्रकला म्हणजे काय? चंद्राच्या बदलत्या आकारांना चंद्रकला म्हणतात. बघितलं होतं आपण. आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो. ते चंद्रबिंबाचे प्रकाशित भाग असतात. हे भाग चंद्रावरून परावर्तित होणारे सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात. बघा इथे काय म्हणतात, हे भाग चंद्रावरून परावर्तित होऊन सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना पौर्णिमेला सूर्याच्या विरुद्ध बाजूस असतो, तर अमावस्येस तो तो म्हणजे काय, चंद्र पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असतो. बघूया आपण. बघा या आकृतीमध्ये अमावस्या असते त्यावेळेस चंद्र कुठे असते, पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये असते. या ठिकाणी आहे बघा. अमावस्येस तो म्हणजे चंद्र, अमावस्येस चंद्र पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये असतो. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोन होतो. हे लक्षात घ्या. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोन असतो. ही आकृती बघा, यामध्ये कृष्ण व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्यामध्ये नव्वद अंशाचा कोन दाखवला आहे. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यामध्ये नव्वद अंशाचा कोन होतो. त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो. बघितलं होतं आपण. म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो. बघा या ठिकाणी अर्धा चंद्र दिसत आहे. बघा या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो, शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी आकाशात चंद्र आपल्याला अर्धवर्तुळाकार का दिसतो? कारण शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यामध्ये नव्वद अंशाचा कोन होतो. त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धाच भाग दिसतो, म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो. ग्रहणे बघूया आपण. ग्रहणांवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात, म्हणून महत्वाचं आहे, लक्ष देऊन बघा. पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात. अतिशय महत्वाचं आहे. यावर आपल्याला एखादी मल्टीलायनर क्वेश्चन मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकते. पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमीच एक एकाच पातळीत नसते. आधी तुम्हाला परिभ्रमण कक्षा म्हणजे काय माहिती हवं, बघूया आपण. परिभ्रमण म्हणजे पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची क्रिया होय. बघा, परिभ्रमण म्हणजे पृथ्वीची सूर्याभोवती फिरण्याची क्रिया होय. या प्रकारे आपला सूर्य आणि पृथ्वी या प्रकारे प्रदक्षिणा करते. बघा, पृथ्वी सूर्याभोवती फिरण्याच्या क्रियेस काय म्हणतात? परिभ्रमण म्हणतात. आणि या फिरण्याच्या मार्गास काय म्हणतात? कक्षा म्हणतात. पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला काय म्हणते? परिभ्रमण. आणि ज्या मार्गावरून फिरते त्याला काय म्हणतात? कक्षा म्हणतात. लक्षात घ्या, कक्षा म्हणजे सूर्यमालेतील ग्रह एका विशिष्ट मार्गावरून सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतात. या प्रदक्षिणेच्या मार्गास कक्षा असे म्हणतात. बघा, कक्षा म्हणजे काय? प्रदक्षिणेच्या मार्गास कक्षा असे म्हणतात. आताच आपण आकृतीनुसार बघितलं होतं. ही माहिती आपण पाचवीच्या जुन्या भूगोलच्या पुस्तकामधून घेतलेली आहे.
पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा नेहमी एकाच पातळीत नसतात, हे लक्षात राहू द्या. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते, हे लक्षातच राहू द्या. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोन करते? पाच अंशाचा. परिणामी चंद्र प्रत्येकी परिभ्रमणादरम्यान पृथ्वीच्या परिभ्रमण पटलाला दोन वेळा छेदतो. प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र, पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन करतो. बघा, प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र व पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन असतो. बघा, आपल्याला अमावस्या का दिसणार? कारण सूर्याची किरणे चंद्रावर या बाजूने पडणार. या ठिकाणी हा दृश्य भाग आणि मागचा चंद्राचा भाग अंधार राहणार. पृथ्वीवरून आपल्याला दिसणार का? नाही. म्हणजे आकाशात आपल्याला चंद्र दिसणार नाही. ज्या दिवशी आपल्याला चंद्र दिसत नाही त्या दिवसाला आपण काय म्हणतो? अमावस्या म्हणतो. तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंश असतो. बघा, प्रत्येक अमावस्येला सूर्य, चंद्र व पृथ्वी यांना जोडणाऱ्या रेषेत शून्य अंशाचा कोन असतो, तर पौर्णिमेला तो एकशे ऐंशी अंश असतो. पौर्णिमेला सूर्य, पृथ्वी व चंद्र यांना जोडणाऱ्या रेषेत किती अंशाचा कोन असतो? एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो. या ठिकाणी दिला आहे बघा. आणि अमावस्येला सूर्य, चंद्र व पृथ्वीमध्ये किती अंशाचा कोन असतो? शून्य अंशाचा कोन असतो. असे असले तरीही प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्य, चंद्र, पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाही, म्हणूनच प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाही. हे लक्षात राहू द्या. प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे का होत नाही? कारण प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला सूर्य, चंद्र, पृथ्वी एका पातळीत व एका सरळ रेषेत येत नाही, म्हणूनच प्रत्येक अमावस्या व पौर्णिमेस ग्रहणे होत नाही. यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात, लक्षात राहू द्या. आकृती दोन पॉईंट चार पहा. ही आकृती बघा दोन पॉईंट चार, प्रदक्षिणा मार्गातील फरक पाच अंश दिला आहे बघा या ठिकाणी. काही पौर्णिमा व अमावस्यांना सूर्य, पृथ्वी व चंद्र एका सरळ रेषेत व एकाच पातळीत येतात. अशा वेळी ग्रहणे होतात. ग्रहणे सूर्य व चंद्राच्या संदर्भात घडतात, हे लक्षात घ्या. ग्रहणे कशा संदर्भात घडतात? सूर्य व चंद्राच्या संदर्भात घडतात. सूर्यग्रहण बघूया. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात. त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. अशी सावली दोन प्रकारे पडते. मध्यभागात ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेले दिसतो. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण होय. हे लक्षात घ्या, खग्रास सूर्यग्रहण. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो, तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते. ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते. आकृती दोन पॉईंट पाच मध्ये बघूया आपण. खग्रास सूर्यग्रहण फार थोड्या भागातून अनुभवता येतो. हे लक्षात घ्या, खग्रास सूर्यग्रहण फार थोड्या भागातून अनुभवता येते.
हा पॅरेग्राफ आपण पुन्हा एकदा वाचून घेऊया आणि सूर्यग्रहण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. बघा या आकृतीमध्ये सूर्य व पृथ्वी यांच्या दरम्यान चंद्र आल्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर या भागामध्ये पडली आहे. बघा, या स्थितीत हे तीनही खगोल समपातळीत व एका सरळ रेषेत असतात, हे बघितलं आपण. त्यामुळे दिवसा चंद्राची सावली पृथ्वीवर ज्या ठिकाणी पडते तेथून सूर्यग्रहण अनुभवता येते. बघा, चंद्राची सावली दिवसा पृथ्वीवर पडते आणि या ठिकाणाहून सूर्यग्रहण अनुभवास मिळते. अशी सावली दोन प्रकारे पडते. मध्यभागी ती दाट असते व कडेच्या भागास ती विरळ बनते. पृथ्वीवरील ज्या भागात दाट सावली असते तेथून सूर्य पूर्णपणे झाकलेला दिसतो. ही स्थिती म्हणजे खग्रास सूर्यग्रहण. बघा, खग्रास सूर्यग्रहण कशा प्रकारे दिसते? मध्यभागी ती दाट असते व कडेच्या भागात ती विरळ बनते. बघा, या आकृतीमध्ये खग्रास सूर्यग्रहण दाखवलं आहे. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो. बघा, या प्रकारे सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो. त्याच वेळेस विरळ छायेतील भागातून सूर्यबिंबाचा काही भाग दिसतो तेव्हा सूर्यबिंब अंशतः ग्रासलेले दिसते. ती स्थिती खंडग्रास सूर्यग्रहणाची असते. बघा, या प्रकारे खंडग्रास सूर्यग्रहण. काही वेळा चंद्र पृथ्वीपासून अपभू स्थितीत असतो, म्हणजे तो पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो. परिणामी चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही. बघा, चंद्राची पृथ्वीपासून अपभू स्थिती म्हणजे काय? पृथ्वीपासून चंद्र जास्तीत जास्त दूर असते आणि त्याचा परिणाम काय होतो तर चंद्राची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचत नाही, ती अवकाशातच संपते. अशा वेळी पृथ्वीवरील अगदी थोड्याच भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते. हे कंकणाकृती सूर्यग्रहण होय. कंकणाकृती सूर्यग्रहण किंचितच दिसते, हे लक्षात राहू द्या. बघा, या प्रकारे पृथ्वीवरील अगदी थोड्या भागातून सूर्याची फक्त प्रकाशमान कडा एखाद्या वर्तुळाप्रमाणे दिसते. हे कंकणाकृती सूर्यग्रहण होय आणि हे खग्रास सूर्यग्रहण. या प्रकारे आपल्याला विचारले जातात एक्झाममध्ये, म्हणून हे लक्षात राहू द्या. या ठिकाणी आपल्याला सूर्यग्रहणाबद्दलची कृती दिली आहे, हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. चंद्रग्रहण बघूया. चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावर जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. बघा, चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो म्हणजे काय बघूया आपण. बघा, या प्रकारे पृथ्वीच्या चंद्र प्रदक्षिणा करतो आणि हा परिभ्रमण मार्ग यावरून चंद्र जाताना पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. हे लक्षात घ्या, चंद्रग्रहण कशा प्रकारे घडून येते. चंद्र आपल्या परिभ्रमण मार्गावरून जाताना जेव्हा पृथ्वीच्या छायेत प्रवेश करतो तेव्हा चंद्रग्रहण घडून येते. अशा वेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच पातळीत असणे आवश्यक असते. हे लक्षात घ्या. अशा वेळी चंद्र व सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी एकाच पातळीत असणे आवश्यक असते. पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जाते. हे लक्षात घ्या. पौर्णिमेच्या रात्री चंद्राचा प्रदक्षिणा मार्ग पृथ्वीच्या दाट सावलीतून जातो, त्यामुळे चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते. हे बघूया आपण. या आकृतीमध्ये बघा, चंद्र पूर्णपणे झाकलेला आहे.
चंद्र पूर्णपणे झाकला जाऊन खग्रास चंद्रग्रहण होते, तर काही वेळा चंद्र काहीसा झाकला गेल्यामुळे खंडग्रास चंद्रग्रहण होते. हे लक्षात घ्या. काहीसा झाकला गेल्यामुळे कोणतं चंद्रग्रहण होते? खंडग्रास चंद्रग्रहण होते. बघा या आकृतीमध्ये दाखवलं आहे, काहीसा झाकला गेल्यामुळे खंडग्रास चंद्रग्रहण झालं आहे. या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, बघूया आपण. जरा डोके चालवा. सूर्यग्रहणाच्या दिवशी पृथ्वीवरील कोणत्या भागातून ग्रहण दिसणार नाही हे आपण बघितलं आहे. कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर टाका. कंकणाकृती आणि खग्रास असे सूर्यग्रहण एकाच वेळी होऊ शकते काय? चंद्रग्रहण कंकणाकृती का दिसणार नाही? चंद्रावर गेल्यास तुम्हाला कोणकोणती ग्रहणे दिसू शकतील? इतर ग्रहामुळे होणारी सूर्यग्रहणे आपण का पाहू शकत नाही? सूर्यग्रहणाची वैशिष्ट्ये बघूया, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे, बघूया आपण. सूर्यग्रहण अमावस्यालाच होतो, पण प्रत्येक अमावस्याला होत नाही, हे लक्षातच राहू द्या. प्रश्न विचारले याच्यावर. सूर्य, चंद्र व पृथ्वी हे अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत असल्यावरच सूर्यग्रहण होते. खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंद इतका असतो, हे लक्षात राहू द्या. आणि पूर्ण सेकंदमध्ये विचारलं तर चारशे चाळीस सेकंद. चंद्रग्रहणाची वैशिष्ट्ये बघूया. चंद्रग्रहण पौर्णिमेला होते. बघा, चंद्रग्रहण कधी होते? पौर्णिमेला होते. तर सूर्यग्रहण कधी होते? अमावस्येला होते. हा डिफरन्स लक्षात राहू द्या. आयोग आपल्याला असेच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फसवतो. चंद्रग्रहण पौर्णिमेला होते, परंतु प्रत्येक पौर्णिमेला होत नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. सूर्य, पृथ्वी व चंद्र हे अनुक्रमे एका सरळ रेषेत व एका पातळीत आल्यावरच चंद्रग्रहण होते. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटे इतका असतो. हा कालावधी लक्षात राहू द्या. ग्रहणे खगोलीय घटना बघूया आपण. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ खगोलीय स्थिती आहे. या शुभ अशुभ असे काहीही नसतं. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र विशिष्ट स्थितीत येण्याचा हा केवळ खगोलीय परिणाम आहे. या अवकाशीय घटना नेहमी घडत नसल्याने त्याबद्दल लोकांच्या मनात साहजिकच कुतूहल असते. खगोलशास्त्रज्ञांसाठी ग्रहणे व त्यातही खग्रास सूर्यग्रहण आणि कंकणाकृती सूर्यग्रहण म्हणजे अभ्यासासाठीची पर्वणीच असते. ज्या भागात ग्रहण दिसणार असेल तेथे जगभरातील खगोलशास्त्रज्ञ आवर्जून एकत्र येतात आणि ग्रहणाच्या स्थितीचा सखोल अभ्यास करतात. हे लक्षात घ्या, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल वापरणे आवश्यक असते, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. बघा, सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल वापरणे का आवश्यक असते? कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते म्हणून. सूर्यग्रहणाच्या कालावधीत अचानक निर्माण होणाऱ्या काळोखामुळे अनेक पक्षी प्राणी गोंधळतात. त्यांच्या जैविक घड्याळापेक्षा वेगळी घटना असल्यामुळे त्यांचा या घटनेला मिळणारा प्रतिसादही वेगळा असतो. ग्रहणाच्या दरम्यान तुम्ही त्यांचे निरीक्षण करा व नोंदवा. अर्थातच हे महत्त्वाचं नाही आपल्यासाठी. या ठिकाणी काही माहिती दिली आहे, बघूया आपण. पिधान व अधिक्रमण काय आहे बघूया. ग्रहणाप्रमाणे चंद्र व सूर्य यांच्या बाबतीत काही विशिष्ट स्थिती निर्माण होतात, त्यांना पिधान आणि अधिक्रमण म्हणतात. पिधान हे चंद्रामुळे घडते तर अधिक्रमण हे सूर्यामुळे घडते. बघा, या प्रकारचे प्रश्न विचारले जात नाही, पण हे पिधान आणि अधिक्रमण कशा संदर्भात आहे हे लक्षात घ्या. पिधान हे चंद्रासंदर्भात आहे तर अधिक्रमण हे सूर्यासंदर्भात आहे, हे लक्षात राहू द्या. पिधान म्हणजे काय बघूया आपण.
पिधान हे नेमकं होते तरी काय बघूया आपण. पिधान ही एक अवकाशीय घटना आहे, लक्षात घ्या. पिधान ही एक अवकाशीय घटना आहे. चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जातो, अशा वेळी काही काळ ही खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते, यालाच पिधान असे म्हणतात. बघा या ठिकाणी आपली पृथ्वी आहे, या ठिकाणी आपण असूया आणि इथे बघा काय म्हणतात, चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जाते. या ठिकाणी कुठेतरी या प्रकारे तारा असेल आणि या प्रकारे आपला चंद्र असेल. बघा या ठिकाणी काय म्हणतात, चंद्र एखाद्या ताऱ्यासमोरून किंवा ग्रहासमोरून जाते, अशा वेळी काही काळ ती खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते. बघा लुप्त झाली आहे का चंद्राच्या मागे हा तारा? झाला आहे. यालाच पिधान असे म्हणतात. बघा कळलं असेल तुम्हाला, समजून घ्या. पिधान कशाला म्हणतात? चंद्र एखाद्या ताऱ्यासमोर किंवा ग्रहासमोरून जाते, अशा वेळी काही काळ ती खगोलीय वस्तू चंद्राच्या मागे लुप्त होते, यालाच पिधान असे म्हणतात. वास्तविक खग्रास सूर्यग्रहण पिधानाचाच एक प्रकार आहे. अशा वेळी चंद्रामुळे सूर्यबिंब झाकले जातात. अधिक्रमण बघूया. अधिग्रहण म्हणजे काय बघूया. अधिग्रहण पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादे अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते. अशा वेळी सूर्यबिंबावरून एक काळा ठिपका सरकताना दिसतो. या आकृतीमध्ये दाखवला आहे बघा. ग्रहण व अधिक्रमण यात फारसा फरक नाही. बघा यापैकी आपला सूर्य असेल आणि ही बुधची कक्षा, या प्रकारे कुठेतरी बुध असेल आणि ही आपली पृथ्वीची कक्षा, या प्रकारे आपली पृथ्वी असेल. बघा बघा या ठिकाणी पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादी अंतर्ग्रह आला. बघा यांच्या रेषेमध्ये, हे एका रेषेमध्ये आले आहे. अशा वेळी सूर्यबिंबावरून एक काळा ठिपका सरकताना दिसतो. आपल्याला पृथ्वीवरून हा या आकृतीप्रमाणे दिसेल बघा, काळ्या ठिपक्याप्रमाणे, कारण की बुध हा ग्रह छोटा आहे म्हणून आणि तारा हा मोठा आहे म्हणून आपल्याला हा काळ्या ठिपक्याप्रमाणे दिसेल. बघा अधिग्रहण म्हणजे बघूया, पृथ्वी आणि सूर्य यांच्या रेषेत बुध किंवा शुक्र यापैकी एखादी अंतर्ग्रह आला तर अधिक्रमण होते. अशा वेळी सूर्यबिंबावरून एक काळा ठिपका सरकताना दिसतो. ग्रहण व अधिक्रमण यात फारसा फरक नाही. अधिक्रमण हे एक प्रकारे सूर्यग्रहणच आहे. हे आता तुम्हाला पुन्हा बघायची गरज पडणार नाहीये, हे नेहमी लक्षात राहणार तुम्हाला. अधिग्रहण समोर बघूया. बघा मी आणखी कोठे आहे म्हणजेच हे या ठिकाणी सांगत आहे की ग्रहणाबद्दल माहिती आणखी कोठे आहे, सातवीच्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये आहे आणि सहावीच्या विज्ञानच्या पुस्तकामध्ये विश्व हा पाठ आहे. या ठिकाणी ग्रहणांबद्दल माहिती आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. यावरचे आपण प्रश्न बघूया. या ठिकाणी काही प्रश्न दिले आहे, चुकीची विधाने आपल्याला दुरुस्त करून लिहायची आहे. या प्रश्नाची उत्तरे तुम्ही मला कमेंट करून द्या. बघूया आपण प्रश्न. चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो, घालतो का? चंद्र सूर्याभोवती अप्रत्यक्षपणा अप्रत्यक्षपणे प्रदक्षिणा घालतो. पौर्णिमेत चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो, असतो का? पृथ्वीची परिभ्रमण कक्षा आणि चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहे, आहे का? बघितलं होतं आपण.
चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदा छेदते. बघा, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदा छेदते. एकदाच छेदते का? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे का? अर्थातच नाही. का? कारण तुमच्या डोळ्यांना इजा होऊ शकते. चंद्र पृथ्वीशी उपभू स्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते का? यांचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये द्या. बघा, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणती स्थिती राहते आणि कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब कसे असते? उत्तरे लिहायची आहे. दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाही? खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवता येते? ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठी उपाय सुचवा. सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहण होतील? या प्रकारचे हे प्रश्न आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.